गाईस, तर आज माझी बेस्ट फ्रेंड आली आहे घरी माझ्या आणि आम्ही भरपूर रील्स काढले. आणि बोल आता.
काय बोलू?
तर मी शाळेमध्ये खूप हुशार आहे. तिच्या तोंडून नाही का?
नुसती जर्नलिंग करत असते आणि मला खूप त्रास देते शाळेमध्ये, सिरियसली सांगते तुम्हाला. आणि नुसती मला नुसती मला म्हणते का मी काही नाही केलं असं म्हणते.
सगळं खोटं आहे.
आणि म्हणून म्हणून मी तशी चांगली आहे.
नाही नाही तर ती माझ्या घरी आज आली होती, तर आम्ही फोटोज काढले. चांगलीच आहे. फोटोज काढले, व्हिडिओज काढले. पण ती आता आम्ही आम्ही कॉफी बनवणार होतो, पण तिला लगेच घ्यायला येणार आहे. मग ती बिझी पर्सन्स असताना काही काही जगामध्ये, त्याच्यातली एक आहे.
आणि मी आज क- खास फक्त फ्रेंडशिप डे साठी आले होते तिला भेटायला.
हो, श- कालच भेटली होती, आज पण आ- आज म्हणजे मी बोलवलं.
पण आज फ्रेंडशिप डे आहे ना म्हणून.
आज खास फ्रेंडशिप डे त्याच्यासाठी आली ती.
आणि आम्ही काहीच नाही बांधले.
ते फक्त भेट दिली मी तिला आज.
क्षेत्र भेट.
क्षेत्र भेट होती का? कालच होती आमची.
मी पाच वर्षापासून एकत्र आहे. तर चौथीला ती माझ्या स्कूलमध्ये आली, माझ्या स्कूलमध्ये आली नववे.
तू तिच्या स्कूलमध्ये गेलती?
नाही,
तू पण नवीनच
नाही, मी आले होते तिच्या.
मी
हो,
ऍडमिशन झालं.
चौथीला होते, ती पाचवीला आलते ती.
मी नवीन ऍडमिशन होतं माझं.
अरे इकडे इकडं तुझा भाऊ आला.
पप्पा आले.
तर बाय बाय.
चल बाय.
Bye bye.
आज आलाय शिवांश. शिवांश तो आला मावशीच्या घरी? कशाने आला रे? कशाने आला? अय शिव, कशाने आला? तुझा फोटो बघतोय का?
आम्हाला मागच्या वेळेसच यायचं होतं पण आम्ही
हा, इकडं वीरा पण आलेली आहे. वीरू कुठं आली ग तू?
सगळेच आलेले आहे.
सभी आदमी आए हुए हैं.
सगळे आलेले, फक्त मम्मी आणि पप्पा नाही आले. ते
मम्मी पप्पा पण उद्या येणार आहे.
उद्या येणार आहे. प्रियांका पण आली. प्रियांका थकलेली दिसती जरा.
आम्ही थकवतो बाई.
काय काय लागतं तुला?
विसरलो.
काय त्या कॅमेरा पाहिला पाय
का लागतं?
कॅमेरा चालू केला ना, आवाजच कमी केला.
ना किती. चहा चहा तुला चहा देऊ?
चहा चहा द्या.
थांब, मी तुला चहा आणते. हा
चहा चहा. कॅमेरा पुढे लय हलूच बोलतो का तू? शायनिंग मारते काय कॅमेरा पाहून?
बरी आहे. थांब, मी तिला चहा आणते. मग घे पिऊन तेवढं झालं तू.
पहिल्यांदा बघू नाही असं चहा म्हणून.
चा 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 ए, हिला अजून चहा लागतोय.
अगं तुला प्यायचंय का चहा? दे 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 चहा देते ना अजून.
गॅप.
आणून देते पातेल्यातून.
पहिल्यांदा फिनिश केला असं चहा दूध.
पैसा गणी.
मला वाटलं एवढा नाही पित मग मी शिवांशला दिलं.
नाही पित ती आज पहिल्यांदा पिली. कसा प्यायचा का लहानपणी आला?
दे.
तर मी जर माझ्या हातातून सुटलो असता ना दीदी, भाकरीच असत्या. गपतो.
अगं बाई, इकडं बाई, आता तर गोड लागला, हिसकूनच घेऊन राहिले.
चिवड्या तसं नको करू, त्याच्या हातात गरम चहा आहे.
अगं थांब ना, मी पाहिजे ना, मी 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 पाहिजे ना, मी देते ना, मी मी देते ना.
धर एवढा ठेवून ये ग्लास.
हा.
व्यवस्थित धर.
ए मामा घे ग मा किचनवर ठेवून ये व्यवस्थित.
तेवढा फोन दे रे दादा. दे.
मामा घे. अगं मामा घे. हा गेला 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 गेला.
थांब, जाऊ दे, त्याच्यात आहे ना चहा.
हा चहा आहे येतो का आता?
पिऊ दे ना मग तिला, पिऊ दे. हा.
हे चालले झुडिओ मध्ये शॉपिंग करायला.
चल मी येऊ का?
हिच्या मम्मीवर रोशन दिसते मला.
ती रुशल बिशल नाहीये, जाणं आहे ना का बर?
नाही बाळा.
बर नको नसन जायचं ते चालले तर सगळेजण.
बरं जाऊ दे ना.
तू जायचं का रे? हा जा, असंच काही नाही होत,
मग तुझी शाळा किती वाजता आहे उद्या?
पॅन्ट
बरी हीच पॅन्ट जा.
तिची लवकर.
कितीला येणार आहे?
साडेपाच मग दोघांना
बाई, आता आम्ही नेमकं साडेपाच वाजेपर्यंत राहतो का नाही असं झालं.
मग दाखवतो मग गाडी किती.
ते ना हे आले शॉपिंग करून. किती हजाराची केली बाबा?
सात हजार.
काय घेतलं असं?
सात हजार पाय ना केवढ्या पिशीत बसले आहेत ते पाय.
मग ती पिशवीत पाहू राहिले ना, एवढं पिशवीत
सात हजार एवढ्या एवढ्या पिशीत सात हजाराची शॉपिंग.
हा ना, लयच पैसे लागत आहे ना.
काय केलं असं? आणि मग काय एवढं सोपं आहे का? हे कोणाचं आहे का?
हम्म?
हा टॉप कोण?
दीदीने मी नेमकं सेम घेतला. तिचा आणि माझं असंच होतं, सेम टू सेम कपडे.
हा ना, सेंट नाही
सेंटचा वास येतोय.
अरे तिथे आम्ही टेस्ट करायला मारले फुकटचे तिथे काउंटरवर.
मारेल.
चारशे
यांनी रताळ्याने इकडून मारून घेतला कोतवालच्या.
<laughs>
त्याला म्हणलं ना घे मारून.
फ्री मधला आहे मग मारा तसा.
तुम्ही रोज जसे मारी द्या ना, म्हणलं आम्ही मग ते लगेच
कट करून टाका.
रोज जायचं मग शेटची बाटली घ्यायची.
म्हटलं आपण कधी मारीत नाही एकतर.
धर.
ऐका ना, रोज जायचं शेटची बाटली घ्यायची म्हणायचं आणि तिथूनच स्प्रे करून यायचा. पाहू ना, खोलून दाखव ना कसं आहे.
दीदीचा माझं सेम आलं का?
हा दिदीचाच आहे बरं का, आपण वरून खाली.
माझा टी शर्ट हाय वाटतं.
पाहू, भारी ग.
हा
चला उतर.
घेतला
किराणा लय भारी कपडे घेतले मी.
वीराचा बघ ना, एवढा टॉप चारशेचा आहे.
कोणी घेतला रे? माझ्या मावशीने.
ए वीराचा टॉप चारशेचा आहे.
अरे वा, लयच खास आहे.
फक्त नुसता टॉप. हा, पण टॉप किती छान आहे ना.
बघू.
त्याला म्हणलं गाडीला मॅचिंग.
दाद्याला भारी आला बरं का.
मला पण ब्लॅक घेतला ना, आमच्या दोघांना ब्लॅक ब्लॅक
तुला पण घेतला का?
उलटा घातला काय रे?
ब्लॅक.
ब्लॅक. हा लय छान आहे.
उलटा घातला मी.
हा कितीचा आहे?
तेवढाच असेल नऊशे.
मग कोणता सेम झाला तुमचा?
नाही, हा एक हजारचा आहे.
कोणता सेम झाला?
हे काय हे असं एका माईनं घेतलं, दीदीचं आहे
अजून एक घेतलाय का?
हम्म.
हे, दीदीचं आहे.
मग भारी ना, सेम सेम झाले ना.
या पाय मम्मी.
मला असं घ्यायचं होतं पण माझ्या मापाचं. छान दिसते.
मला लय आवडला हा टॉप पण.
तिला जो जे कपडे आवडतात तेच मला आवडतात. हा, तुमच्या दोघींची चॉईस सारखी ना.
काय करावं मग आम्ही आता? तुमची सेम आहे, आम्ही काय करू?
हा ना, आपल्याला आपल्याला नाही घेतलं काही.
आमच्या आमच्या मापाचं काहीच भेटलं नाही त्याचं.
शिवडूचं कसं आहे दाखव.
मी म्हणलं तर हा मी पोपटी घातला तर विराला हा घालीन मॅचिंग.
डेली यूज करायला घेतला. शिवला पण घेतला. डेली यूज करायला. फक्त आणून मीच राहिले म्हणायचं मग. मी आणूसाठी बघत होते.
ही घेत होती पण टाइम लय झाला, म्हणजे म्हणली होती पाहिन पण टाइम झाला.
हिला भूक लागली. हा ना, हिला भूक लागली. गाल चावला का?
पाहू दे मला, पाहू दे
मला हा लय आवडला.
हो, ते टॉर्च वाढलं, डोळ्यावर चमकू राहिलं तिच्या.
बाई लेकरू ग. ये इकडे लेकराचा डायरेक्ट काकानी लोचकाच तोडला
आय चावलं का हो तुम्ही?
बाई.
चला काहीतरी जेवायला बनवते.
इथं सगळे जेवू राहिलो आणि
आणि सगळ्यांनी काय केलंय, बेसन आणि भाजी घेतली.
बेसन खरंच लय भारी झालं.
इथं बस गपचीप.
लय दिवसातून खाल्लंय ते पण.
मला
चांगलं झालंय का?
कुठं तुझा डोळे दाखव शिवान, डोळे दाखव.
वीरू वीरू तयार झाली आता.
हा गाडी टाकले तिकडं.
वीरूला मस्त गाडी घ्यायची का ग वीरू? कशी गाडी घेणार तू? वीरूला पेन भेटला बाई, आता काय हात पाय घाण करी.
आई कोण दिला ग?
प्रियांका रेडी झालेली आहे.
हम्म, कशी दिसते?
प्रियांकाने सगळं मॅचिंग मॅचिंग लावलंय आज,
कशी दिसते?
छान दिसती.
तिला जर माझा ड्रेस पण सेम होता, आम्ही दोघी घातला असं सेम सेम झालं.
हा इथं त्या काय
आम्हाला कधीच माहित नाही राहत आम्ही घेतो शॉपिंग केली म्हणजे हा ड्रेस घेतला आणि वर याच्यावर गेली फ्लोअरवर, आणि मी खालून ड्रेस चेंज करून आले आणि हा चॉईस केला आणि हा घेऊन टाकला.
हा हा म्हणजे दोघींची चॉईस सेमच आहे. शक्यतो आपले सगळ्यांचे जरा जरा सेम सेमच दिसते. पहिले मला कमेंट करायच्या तू अश्विनीची बघून घेती का, पण ते कधी कधी सेमच होऊन जायचे, कळत बी नव्हतं.
माझ्या सेम आहे ताईच्या माझ्या सेम आहे परत.
हा आणि साड्या पण आहे ना, साड्या पण ते नाही का ते नेटची साडी तर आपल्या चौघींच पण आहे.
साड्या साड्या सेम आहे आमच्या. नाही बाई, आमच्या का एक ती आलिया भट सारखी, आलिया भटने घातलेली ती साडी, ती साडी सेम आहे.
हा
परत एक गुलाबी
बऱ्याच साड्या सेम आहे.
लय साड्या सेम.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललेलो आहे, कुठं चाललो का आपण? फिरायला चाललोय. सरप्राईज आहे, अश्विनीच्या बर्थडेचं गिफ्ट आहे ना, ते बघायला चाललो.
हम्म बर्थडेचं गिफ्ट आहे, आता भेटतंय ते.
आता भेटते. बर्थडे होऊन किती दिवस झाले ग?
आठ दिवस
आठ दिवस झाले. आता घेऊन राहिलो आम्ही बर्थडेचं गिफ्ट.
लावून आहे ना
आम्ही म्हणजे दाजी घेऊन देणार तिला, आमचं काहीच नाही त्याच्यात. दाजी देऊ राहिले तिच्यासाठी बर्थडे गिफ्ट.
हम्म आणि जाणार आहे आम्ही आता थोड्या वेळाने.
आणि आता थोड्या वेळाने निघणार आहे.
आवरलंय आमचं.
यशला आणायला गेले, त्याला पण यायची लय हौस होती.
हा ना, अनुष्काला यायचं होतं पण ती आता शाळेत.
तिचा पेपर आहे ना आज, म्हणजे पेपर नाही टेस्ट चालू आहे त्यांची, टेस्ट घेतात त्यांची.
हे सूट होतं का ग?
होत ना वाटतं बघ.
भारी होतं दिसतं.
तर आता आम्ही निघालोय सगळे आवरून. इकडे यश पण आलाय. यशची त्याला घाई झाली, यश म्हणला लवकर पाठवायचं ना घ्यायला. वीरा आणि यश मॅचिंग मॅचिंग आहे आज, सेम सेम. मावशी पण त्यांना मॅचिंग आहे, तिघ जण मॅचिंग झाले मायलेक.
आम्ही मॅचिंग झालो तिघ जण. आमचं ब्लॅक फेवरेट म्हणून ब्लॅक
हम्म ब्लॅक फेवरेट आहे यांचा. या गाडीत बसून आलोय वीरा इथं. आणि पप्पा ते अजून येते. प्रियांका म्हटली गाडीवर येणार आहे. प्रियांका गाडीत बसून आली असती तर ते त्या तिथे पुढे या म्हणा.
आलोय आता सगळे आम्ही माय मावशीची कार घ्यायला.
हा
इकडे माग शोरूम आहे, ती कार आहे.
व्हायच्या आधीच त्या गाडीत बसायचं. आपली जुनी गाडी हो देऊन टाकली. कुठे
गेली.
फायनली आज चालू झाली.
ते पुढलं सरळ झालं का? हो. मस्त बनवलं. चकचकीत दिसायला लागलं.
चकचकीत.
तर आहे ना एक एक फॅमिली येऊ राहिली, अजून सगळे यायचे बाकी आहे.
हे कोण आहे?
ते यांचे चुलते दोन्ही दाजींचे चुलता चुलते त्यांच्या समोर नाही तिथं राहते. मामा पण आले. शिवांश, ए शिवांश, तू काय घ्यायला आलाय?
आम्ही आलाय माय मावशीची गाडी घ्यायला.
त्याला पण घ्यायची ना थार.
ते त्याच सारखं चालू बस.
खाली लय धूळ आहे.
<laughs> त्याचं ऐक ना,
काय आहे? हम्म, काय म्हणतो?
विचार ना.
काय आणायला आला तू?
अजून मला पैसे नाही भेटले.
अजून पैसे नाही भेटले.
त्याच्या का पैसे नाही भेटले अजून, भेटले का मग तो थार गाडी घेणार त्याच्या पैशात.
अरे आमच्या शिवांशला अजून पैसे नाही भेटले. हा, त्याच्या पैशात घेणार.
तो तो म्हणलाय मी अभ्यास करून करून पैसे जमा करणार आहे आणि थार गाडी घेणार.
हा, आणि मग थार गाडी घेणार आहे.
त्याला यश घेणार आहे का थार गाडी?
आणि आमचा यश पण घेणार आहे. नाही, शिवांश घेणार आहे अभ्यास करून.
शिव, तुला घ्यायची थार गाडी?
हम्म, अभ्यास करून मग थार गाडी घेणार आहे तो पैसे कमवून.
सांग.
Two three start.
गाडीची पूजा करायची तयारी चालू आहे का?
असंच आहे आता गोल फिरव. ते गणपतीची पूजा करतात.
चला इकडं सगळ्यांनी आता गाडी घेतली.
ये ना.
तुम्ही तर लय लवकर आले हो.
काय करते?
एक तास झालाय फोन केला होता.
मीटिंग्स वगैरे वगैरे काय काय.
हा, मीटिंग्स मीटिंग वगैरे वगैरे झालं नाही का हो? कशी मग गाडी कशी वाटती आपल्याला?
छान आहे, मस्त आहे एकदम.
कधी घ्यायची अशी? हा, आतमध्ये बसले चालून पाहिली का?
बसून बघ, त्या दिवशी चालून बघितले मी.
येते का चालवता?
मग
आय दिदे.
या पाय इथून तर ती थोडं पुढे गेलो ना राजपालच्या त्या साईडला पप्पाचं ऑफिस आहे.
हा, माहिती मला.
शिवडा काय म्हणतो?
हा
माय माय कानातून सांगतो, माय मावशीनी ना, माय मावशी खोटं सांगतेय, त्यांनी आपल्यांनाच गाडी घ्यायली, थार गाडी आपल्याला देऊन टाकणार आहे.
आ, का तुम्हाला देऊन टाकणार आहे का माय मावशी?
आ हा, त्यांना देऊन टाकणार आहे.
तुम्ही शिवाय त्यांना गाडी देऊन टाकणार आहे? हा, शिवायला तार गाडी.
लवकर चालव त्याला कानात येऊन सांगतो.
हा, पेढा नव्हता भेटला का अजून? मला बी नाही भेटलाय. मला बी द्या एक पेढा. हा शिव, मला दे ना एक पेढा.
खाऊ वाटतं, पण असं वाटलं मग होईल.
नाही होत. याचं पेढे वाटप चालू आहे.
हे चावी दे
थांब, पप्पा निघाले आता घरी. आणि इकडं गंध लावायचं चालू आहे. सगळ्यांना थोडा थोडा गंध लावा.
टाकले का? किती टाकले?
पप्पा चालले आता इकडून इकडच. शिवाय तो तर इथं थांबणार होता रात्री, तर म्हणलं आपण इथंच थांबू. हा, आणि आता निघाला.
ए ताईला म्हणतो मम्मी, आपण ना सुरेखा मावशीच्या घरीच थांबून घेऊ.
हा. हा, आणि आता निघाला शिव.
तिकडं
अश्विनीच्या सासूबाई पण आल्या. हा, आता निघाले हे यांच्या पिशव्या बिशव्या भरून.
तुला एक सांगू का मम्मी, गाडी माई मावशीने घेतली ना, ती आपल्यासाठी घेले.
गाडी घेतली दाजीला भामते, गाडी घेतली लगेच निघाले. आजच्या दिवस थांबले असते, पार्टी बी दिली नाही आम्हाला.
पार्टी कशाला आता श्रावण चालू येणार आहे.
श्रावण काय व्हेज पण असती, व्हेज पार्टी पण असती.
पार्टी कधी दे- देणार माहिती आहे का मी? पार्टी का डायरेक्ट दसऱ्याच्या दिवशी देणार आहे.
काय नको मग दसऱ्या दिवशी लय लांब आहे अजून.
दसरा लय लांब आहे.
नाही, आणि अक्का आपले बोकड कापायची ना, हे ना रे?
हा हा.
आम आम्हाला बोकड नाही चालत, आम्हाला डायरेक्ट हॉटेलमध्ये पार्टी लागत ती.
त्या दिवशी बोलव बरं त्यांना. याला कोकरू घे बघ एखादं.
तू कोकरू बोकड्या तुम्हीच खात बसा.
बाई, आम्हाला ना आंब्याच्या झाडाखाली पार्टी द्यायची मस्त.
हा, आंबे झाडे घाल द्यायची का?
हा, कोकरू कोकरू करायचंय.
आंब्याच्या झाडाखाली.
जत्रातच पार्टी करून घ्या त्या.
काय तुम्ही अं, त्यांच्या पार्टी मागण्यापेक्षा येईन बाई बसेल, येईन बाई खर्च मागा.
मी तर म्हणते ना, आंब्याच्या झाडाखाली पार्टी देईन ना तुम्हाला.
मी काय ठीक आहे म्हणून राहिले ना, लिंबुणीच्या बागामध्ये.
हा ना, हा का?
हा, मस्त आंब्याच्या झाडाखाली जेवायचं.
हा,
असं नाही बाई.
ते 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 तर बोलवतील
मग आता बोकड्या बोकड्याची बोकड्याची पार्टी कशी राहते मग?
येईनच खेळायला राहते म्हणलं, खेळत पार्टी देणार
आम्हाला, ते आता जत्राला बोलवतो ना, आम्हाला गाडीची पार्टी लागती खरी.
लय भारी ड्रेस चॉईस केला.
नाही, सासू ना मॅचिंग मॅचिंग झाल्या.
हा ना.
अरे
हा, त्यांचे थोडे कॉम्बिनेशनच होते ताईचं हे.
डिफरंट होते सगळ्यांचे कलर.
हा,
खरंच आहे.
तुम्ही दोघे मॅचिंग झालेले ते मला आहे.
बरं चला, आता आम्ही निघालोय आवरून सावरून आणि आता खूप उशीर झालेला आहे जायला.
पण मग कामाला.
मुक्कामाला येऊ आता निवांत जरा.
आज काय घेते तू?
अरे हा,
लहान पुरी रुपाच्या घरी, त्याच्यामुळं
मम्मी दे ना विराला, तू घे, चल पुढे घे.
पोरी दोन्ही तिथंच आहे का?
तर आता गाडी बिडी घेऊन झाली, येईन बाई
त्याच्यामुळं मला बाहेर पडता येत नाही पण
हा,
आल्या होत्या आणि
विराला घेऊन या.
विराला घेईन ती, तुम्ही घ्या
अं, आम्ही चाललोय आता
चल आणि मग
पिशव्या.
घरी
चला,
सामान घे.
कोळपेवाडीला.
कळतोडे नाही चाललंय पिंपरीला, तुम्ही चालल्या कोळपेवाडीला.
एक राहू दे, एक सूर्य का आणि
या पिंपरीला चालल्या तुम्ही, कोळपेवाडीला चालल्या?
पर्स घे तुझ्याकडे.
कोळपेवाडीला यायला आहे ना रुपाच्या
जा ना तर
येईन
लहान दोन पुरी
कोळ.
बाईला म्हणते चला
घरी.
हा
कोळपेवाडीला, तर त्या नाही येते.
नाही, मी निवांत येणार आहे ना.
त्या म्हणते निवांत येणार आहे आणि येईन बाई तुम्हाला पार्टी देणार आहे.
हा, देईन देईन पार्टी देईन तुम्हाला.
हा ना,
घरी आले देईन तुम्हाला पार्टी.
तुम्ही सासू ना पिंपरीला चालल्या का?
हा.
हा जा मग पिंपरीला.
बाय बाय.
Bye bye.
चला ना आज, खरंच उद्या जाऊ शनी शिंगणापूरला.
हा
जाऊ आपण पण रुपाच्या
आता चल, काय नाही चल.
म्हणले वाईट वाट राहिलं. मी कधीच आले तर ताईचं कधीच,
चालू आहे का?
हा
ताई कधी आलं मी तुझं
चालू आहे का?
हा आवरून देते ना,
सगळं आवरून देते ना.
आज ना ताईला खूप काम पडलंय.
जाऊ दे, एवढं काही नाही, आवरीन.
ताईला खूप काम पडलंय आणि मम्मीला इतकं असं वाटतंय ताईला लय काम पडलंय खरंच.
हा असं वाटतंय का? काही नाही, आवरता येईन आता, पोरी येतील, थोडं पोरींना मदत घेईन.
आता
ए, हा. आणि आता एक पापी दे बर.
पापी दे, पापी दे, पापी.
आ इकडची अशी अशी.
त्यांचं घर येतच ह्या ह्या गल्लीतून त्या शेजार.
चला आता निघाली. एक पप्पी दे ना शू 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 शूला काहीच नाही घेतलं ग.
चलो अभी हम निकलते हैं.
काय घ्यायचं होतं?
किती वाजले? साडेपाच.
काय पप्पी तर दे.
त्याला गाडीत बसायचंय.
बस ना मग गाडीत बस ना, बस ना, बस ना.
ए मम्मी चल पटकन, मला गाडीत बसायचंय. ए मम्मी वीरा राहिली ना, मम्मी वीरा राहिली
लय खुश झाले बाई, मीराला सोडित नाही.
वीरा राहिली होती.
ना, वीरा आणि आम्ही वीरा मी
हम्म.
बाय बाय.
टॉप घे वर.
पुढं सरकून ठेवला होता तुम्ही. तुला आहे त्याला आहे का नाही माहित.
चला मग.
हे अलेक्सा ओपन के अलेक्सा बंद आहे.
या. अलेक्सा नाही याच्यात.
अलेक्सा आहे ना?
आहे ना.
हा अलेक्सा.
बोला बरं.
दादाला सारं माहित असं.
त्याला सगळं माहिती राहत.
अलेक्सा.
ए, त्याला सनरूफ वर जायचं होतं.
ओपन सनरूफ.
नको नको, पाणी आहे.
नको, पाऊस येतोय.
बंद करो.
तेव्हा पाय घे पाहू ना आता घे.
बोलेल तिचा.
चला मग, bye bye.
Universal car sunroof cover car sunroof will reflector vent insulate.
Bye bye.
The second of August.
Bye bye.